आता पप्पा नाही आहे म्हणून मम्मी माझ स्कूल मला खाली सोडायला येणार आहे. हा, मग माझी रेडी झालेली आहे, मम्मी पण रेडी झालेली आहे.
इकडे दाखव, इकडे. हे इथं बोचकून घेतलं पाहिलं ना, वर्गात मस्ती नाही करायची. Hello, good morning. तर आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज लक्षची तयारी जरा लवकर केली आणि मला सोडवायला खाली जायचं आहे. शाळेमध्ये किती मस्ती करतो की त्याचे गाल पण बोचकून आणले त्यांनी. लक्षचा चाललाय नाश्ता. सकाळी सकाळी त्याला काहीतरी नाश्ता हवा असतो, त्याची चांगली सवय आहे ना रे. लक्षची तयारी झाली, खाणं पिणं नाश्ता झाला आणि आता निघालाय तो स्कूलला जायला.
हॅलो. आता 4 वाजता.
लक्ष आता गेला की डायरेक्ट 4 वाजता येतो आणि तिथून लगेच तो क्लासला जात असतो आणि क्लास मग असतं 7पर्यंत असतं, तोपर्यंत आम्ही पण येऊन जातो.
7:30. 7:30.
7:30.
जास्ती असते ना, जसं की सॅटर्डे.
हा थंडी आहे, टोपी घाल बाळा, चल.
आता
बाहेर निघालं का खूप थंडी असते, घरात थंडी जाणवत नाही आणि म्हणून लक्षने टोपी पण घातली नाही.
क्लीन करेल वाईट.
बरं, आणि हँडवॉश करून टाकायचे. हा
त्याला मग मध्ये घेऊन असं स्वच्छ करून.
नाही करायचे जास्त रे, फडक्यानेच पुसून घ्यायचे फक्त. किती गारवा आहे बघ तर. टोपी काढ ना ती, जर I card घाल
I card आता आम्हाला पाहिजे. काही जे आम्हाला इकडे लागलं होतं ना, त्याच पण I card print झाला,
आणि माझ्याकडे देते बॅग, खाली नको ठेव.
तेव्हाच प्रिंट झाला होता जेव्हा मला लागलं होतं. है ना ग I card.
टोपी काढ. अरे लिफ्टला पण काय झालं काय माहिती, व्हायब्रेट होते डायरेक्ट आलं तर.
मॅव खाली गेलं तर डायरेक्ट स्प्रिंग असेल आणि बॉलिंग बॉलिंग. अरे काय
काय हा
आम्ही लवकर आलो, कोणी आधीच आले ना इकडे वाटत. बॅग कुठे ठेवायची?
खुर्ची रे, ते स्कूटीवर ठेव. कोण आलेला आहे रे? स्वराची. इकडे आण ना, इथं ठेव ना, तिकडे ती खराब झाली ती स्कूटी, इकडे ठेव. दप्तर सगळं भरलं होतं ना?
मग रात्री.
हो का, ते सिलेबसचं पाहून येऊ का? 2 मिनटं तू करून घेते ना, आणि वेळ आहे बसायला.
मी सायकल खेळू?
आणि हळूहळू खेळायचे, पडशील.
खेळू का?
हा, एकदम हळू फिरव.
चलो.
हो.
आणि मध्ये गेला, स्टॉप नको करू मोबाईल. राहू दे.
मी आली लगेच. हा,
फुल व्हिडिओ बनव, स्टॉप नको करू.
लक्षचा सिलेबस घ्यायला चालली आहे. त्याची ओरल चालू आहे ना, तर काय आहे ते बघते. मी वरतून जाऊन येईपर्यंत लक्षची सायकलची 2-3 चक्रा झाल्या असतील. चल इकडे हळू चल ना, 2 मिनिटं ते बघून घे ना.
काय? नंतर सांगितलं 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 4 48, 12 5 60, 12 7 नाही, 12 6 72, 12 7 84.
दरे दप्तर आटकव, बस येईल आता. आणि मी काय सांगते, स्कूलमध्ये गेला का ते एखाद्या फ्रेंडचं पुस्तक घे, EVSचं, आणि लेसन 12 बघून घ्या. 10 लाईन्स तिथं बोलायच्या आहे टीचरांना. हां हां
10 लाईन. कोणची कोणची पण?
हां,
का?
मग ओरल आहे ना का काय बघून घे बर का.
मला ओरल नाही आवडत.
नाही आवडत नाही, सगळं आवडून घ्यायचं.
<laughs> मम्मी तू आल्यावर मम्मी
हां,
जेव्हा मी ना आलो ना क्लासमधून तेव्हा मी असं होती, मम्मी मला दूधमध्ये साई आहे, साई साई घ्यायची खूप. एक
त्याच्यात साखर टाकायची.
एक ताटामध्ये ठेवतो आणि त्याच्यात चमच साखर टाकली.
बरं मी काय आणते, EVSचं पुस्तक कुठं टाकलं तू?
आणि काल पप्पा पप्पा खेळत होतो.
हा पप्पा पप्पा तुला ते पुस्तकं घेऊन खेळायला लावलेलं आहे का?
मग दुरूनी स्वतःच घेतलं.
तसं नाही, जुने पुस्तक घ्यायचे. आता हे चालू नाही, सापडत नाही ना मग.
तू दुरूला सांग, मला काय सांग. तो दुरून घेतो.
वेडा. आता स्कूलमध्ये जाते, EVSचं फ्रेंडचं बुक माग, लेसन 12 बघून घे तेवढा. हा,
हा
गेल्या गेल्या बर का.
मम्मी
हम्म.
काय काय म्हणतात की आज पप्पाचा बर्थडे आहे ना, मग जेव्हा मी क्लासमधून आलो ना, मी आधी तुला पाणी देईन, मग पप्पा आल्यावर त्यांना पाणी देईन.
आले बस बघ.
मी पाणी
गेला स्कूलला आणि आता माझी तयारी. थोड्या वेळाने 1 तासाने मी पण निघेल. तर आता मी आंघोळ वगैरे करून रेडी होते आणि थोड्या वेळाने आवरून लगेच शाळेसाठी निघते. तर माझी आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली आणि आता मी माझ्यासाठी छान चहा ठेवलेला आहे आणि मी आज माझ्या डब्यासाठी पोळी आणि वांग्याचं भरीत करणार आहे. चहा बघितला का पितळी पातेल्यातल्या चहाची टेस्ट जरा वेगळीच असते. मी एकदा आहे ना बाहेर पितळी पातेल्यातला चहा घेतला, तेव्हापासून मला तो चहा खूप आवडला आणि म्हणून मी एक पितळी पातेलं विकत घेतला आणि त्याच्यात चहा करते. आणि हे छोटे छोटे वांगे जेव्हा आम्ही गावाला गेलो ना, गावाहून आलेले आहेत वांगे, तर मग म्हटलं आज त्याचे भरता करू. मला भाजीपेक्षा असं भरता खूप आवडतो. लक्षचे पप्पा पण येतील, त्यांच्यासाठी पण भाजी पोळी करायची आहे. लक्षला म्हणून खिचडी दिली करून आणि आम्हाला भाजी पोळी करणार आहे. लक्षचे पप्पा गेले हरिश्चंद्र गडावर, त्यांना ट्रेकिंग करायला खूप आवडतं. मला मात्र एवढं म्हणजे शक्यच नाही होत चढवणं. मी फक्त असं कमी अंतरावर असेल तरच चालू शकते, नाही तर नाही. पण ते मात्र ते कळसुबाईला पण 4-5 वेळा जाऊन आलेले आहे. असे गड किल्ले तर भरपूर वेळा जाणं होतं, ते त्यांच्या फ्रेंडसोबत गेलेले आणि आज पण ते येतील. आज त्यांचा आहे बड्डे, तर ते आल्यानंतर आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. इकडे मी दूध पण तापायला ठेवलं, एकीकडे वांगं भाजायला ठेवलं आणि एकीकडे चहा ठेवला. अजून एक दूध तापवायचं आहे. कधी कधी लक्षला दूध लागतं पिण्यासाठी, स्कूलमधून आला की तो दूध पित असतो, म्हणून एक्स्ट्राचं दूध घ्यावं लागतं. चहा रेडी झाला आहे, मी आता चहा घेते आणि मग मी पोळी भाजी करणार आहे आणि लगेच आवरून निघणार आहे. हा मस्त. स्वयंपाक रेडी झाला आणि आता मी आवरून निघणार आहे स्कूलला.